आज एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथील चौदा दो, ऑक्टोबर दोन हजार चोवीस या शासन निर्णयाचा संदर्भ देऊन निघालेल्या प्रकल्पग्रस्त नोकर भरतीला कृषी शिक्षण व संशोधन परिषद पुणेतर्फे चालू असलेल्या चौकशी पूर्ण होईपर्यंत स्थगिती देण्यात यावीकरिता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेचे युवक जिल्हाध्यक्ष बुद्धभूषण गोपनारायण यांनी महत्वपूर्ण पत्रकार परिषदेचे शासकीय विश्रामगृह येथे माहिती दिली भरतीमध्ये घोळ झाला असल्याचा आरोप पुराव्यासह त्यांनी सांगितला भरती दरम्यान एकाच कुटुंबातील दोन ते तीन व्यक्तीची निवड करण्यात आली असून काही नियमबाह्य निवड केल्या असल्याचा खुलासा त्यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये केला अध्यक्ष पार्टी ऑफ इंडिया चौदा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस या शासन निर्णयाचा संदर्भ देऊन डॉक्टर पी डी के अकोला येथे निघालेली जाहिरात प्रकल्पग्रस्तांसंदर्भात जी जाहिरात निघालेली आहे ती जाहिरात मान्य कृषी शिक्षण संशोधन परिषद पुणे यांच्या मार्फत होत असलेल्या चौकशी ही चौकशी पूर्ण होईपर्यंत संबंधित जाहिरातीवर स्थगिती येण्यात यावी याकरिता आम्ही मान्य कुलसचिव मान्य कुलगुरू मान्य कुल महासंचालक साहेब मान्य कृषी सचिव यांना निवेदन दिलेलं आहे आमची प्रामुख्याने हीच मागणी आहे की संबंधित जाहिरात जाहिरातीवर कृषी परिषद मार्फत होत असलेल्या चौकशी चौकशी पूर्ण होईपर्यंत स्थगिती देण्यात यावी अशी आमची मागणी आहे स्थगिती न आल्यास मान्य ነይ ለ- ኮሌ አሚ ዳት ማግኘት ነው